हाय आमच्या भाऊ बहिणींना नमस्कार. भाऊ बहिणींनो, तर तुम्हाला सांगतो आता काय बनवतोय मी, भात बनवतोय भात मस्तपैकी. एवढा घेतला बघा, तांदूळ घेतला, तांदूळ एवढा एवढा घेतलाय, घाण आहे. काय ना बाबा बहिणींना, आपलं नशीब, लोकाला दोष देऊन काय फायदा नाही कोणाला काय. किती गाणं बघितलं का डब्यात हो का? त्यातलं आपलं निवडायचं कसलं बसलं तरी. आणि काहीच भाऊ बहिणींनो भाती बनवून काय आता काय करायचं मग, काय सकाळी ना आता भाऊ बहिणींनो. दुसरं आता लग्नाचा विषय काढायचा नाही, काहीच नाही बघा. एक ना दोन ना काय नाही, कुणाला काय सकाळ बघा बोलायचं नाही, आपलं करायचं असेल तसं खायचं हाताने. समधी यांची काय आहे का नाही भाऊ बनवून, यांची काय लायक आहे का नाही लायकी, समधी लय ह्याची आहे ती, ह्याची आहे ती लायकीची समधी आहे मला माहिती. बघते किती कोण कोण काय करते समजा मला माहिती आहे.
भाऊ जेव्हा आपल्या होती का नाही तेव्हा काय तुम्हाला सांगतो, तेव्हा नव्हतं एवढं काय म्हणजे मला वाटत. आता का नाही भाऊ बहिणींनो, आता आपल्या आपल्या जवळ नाही म्हणल्यावर म्हणजे तुम्हाला सांगतो, मला आईची आठवण येते का नाही, लय म्हणजे लय आठवण येते मला. आता ह्याचा बी विषय नाही घ्यायचा, बायकोचा बी विषय नाही घ्यायचा. बायकोने लग्न दुसरं केलं, त्याच्या राहायचं घरवार त्याचे राहिले ती त्याला मानव त्याच्या पैसे बी मानव नीट परपंच कर, तर त्याचं बी मानवाचा परपंच माझ्यावानी ते करू नको, उद्ध्वस्त करू नको, ते तेवढं सांगा. ते अशी ते मला कशी म्हणली तू तू आवडत नाही म्हणून, ते त्याला बी तिनं तसं म्हणावं नाही, आवडत नाही म्हणून त्याला बी तो असं ते म्हणावं नाही. नाही बरं का भाऊ बहिणीनं, तो त्याला ते लय आवडलं असेल. आता त्याच्या परत त्याच्यापाशी ते राहते ती नांदते ती त्याच्या घर माझ्यापेक्षा देखणं असेल भाऊ बहिणीनं, माझ्या पडकड काय तवा काय एवढं थोडं देखणं बिकणं असेल माझ्यापेक्षा चांगलं असेल, जे घरी पैसा पाणी असेल, बंगला असेल, गाड्या असलेल्या. मी तुम्हाला सांगतो, मी असला बेकारी माणूस, एवढा मी बेकारी, मग माझ्यापाशी गाड्या का पैसा का पाणी नाही का, माझा लय मोठा बंगला बिंगला आहे तवा काय ना बाबा भाऊ बहिणीनं. आता आता ह्याचा विषय घ्यायचाच नाही, त्याचा विषय घ्यायचा नाही आणि एकाचा विषय घ्यायचा नाही. आपल्या आपल्या मार्गाने आपण आपला मार्ग बघायचा. काय तर भाऊ बहिणी, माझं बरोबर आहे का चुकतं तुम्हीच सांगा.
त्याने केला नवरा, तिकडे तर नांदते सुख झाली. आपण त्याला जाऊन ते केल्यावर काय केलं त्यांना ते होईल की मध्ये आपण गेलो त्यांच्या त्याच्यापेक्षा लय ती बघा ह्याच्यामध्ये असेल, सुख समाधीमध्ये असेल त्याच्यापेक्षा. असं का माझ्यापासून मी म्हणजे म्हणजे मला कळा नाही मी त्याला कसं काय ते म्हणजे झालं. पोर म्हणते राव, कशाला म्हणते मला तो आवडत नाही. ह्याच्या आधी बी तिचं काहीतरी असं असेल भाऊ बहिणींनो बाहेर अफेअर लपडं, त्याच्यामुळे ते मला म्हणलं तू मला आवडत नाही. लग्न लग्न तर आता मी तिला आवडत नसतो तर तिनं लग्न त्यानं माझ्याबरोबर लग्न लग्न ते त्यानं केलं असतं का माझ्याबरोबर? काय म्हणायची, मला लग्न अजिबात नव्हतं म्हणली, नव्हतं करायचं माझ्याबरोबर, म्हणजे ते असं म्हणली. म्हणले माझ्या माझ्या आईनं बापानं म्हणले जबरदस्त लग्न केलं या माझं, जबर जबर म्हणजे त्याच्यावर त्याच्या त्याला ते का नाही त्याला ती तिच्या बापाचा भाऊ त्याचा चुलता ते राजू मोरे त्यांना म्हणले माझ्या जबरदस्त त्यांनी केली लग्न कर नाहीतर माझं मी काय बी करेन. तर त्याच्यामुळं मग हे माझं वाटोळं करायला, माझं आयुष्याचं बरबाद करायला त्यांनी लग्न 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 त्यानं केलं माझ्याबरोबर, लग्न लग्न त्यानं केलं. आणि आता म्हणते मला तो आवडत नाही. आता ह्यांना बघा लग्न केलं कोणाबरोबर, कुठलं पोरगा मला नाही माहिती, पण तिकडं त्याला दिली या कुठं त्या का नाही कोल्हापूर कोल्हापूर तिकडल्या भागात तिला दिली या तिच्या आईबापाने. तसल्या बाप जिंदगीत एखादा भेटवा नाही ती. लोकाच्या परपंचाचं उध्वस्त करायचं. यांच्या त्यांच्या ह्याच्यात चाललं या, त्यांच्या अशीच त्यांची ते वाटतं त्यांची खानदान. ह्याच्याबरोबर लग्न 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 लावायचं, लगेच तिथं झालं की लगेच चौथा पाचवा घ्यायचा, दुसरं काय नाही. यासाठी पैसा.
तिथं कुठलं असेल मोठा पैसावाला, मोठा कोण असेल, माझ्यापेक्षा चांगला असेल देखना बेकना, म्हणून तिच्या बापान ती त्याच्याबरोबर तिचं लग्न लावून दिलं विद्याचं. विद्या वाटोळं केलं की माझं म्हणा, वाटोळं करून गेली की निघून माझ्यापासून. गेले ते गेले भाऊ बहिणींनो, डगडगानं तिकडं ते गेली घेऊन, डगडगानं तिकडं त्यांनी नेलं बघा, डगडगानं नेलं त्यांनी तिकडं. घंटीर गळ्यातलं पट्ट जोडव्या नेऊन एकूण तिकडे बी नेऊन त्यांनी. आता आता त्याचं असं कुंकूत भरलं असेल की ह्याचं शेंदूर आणि त्याचं असेल त्याच्या गळ्यामध्ये मग म्हणे मंगळसूत्र. आमची वाट लावून त्याच्याकडे गेली ती. बरं केलं, उलटं बरं झालं भाऊ बहिणी. लवकर लवकर लेकरू असं पैदा केला असतं आणि गेली असते काय कोण अशीच. आता कशी गेली आहे बापाकडे निघून, तशी लोक लवकर लेकरू लेकरू त्यांना काढलं असतं आणि टाकून गेली असते माझ्यापाशी. म्हणण्यातच मग मला म्हणलं असतं त्याला सांभाळ लेकरू तुझं, मला म्हणले असते, असं मला ते म्हणले असते. तर भाऊ बहिणींनो, तुम्हाला माहितीच आहे मी असं तसं दिवस माझं मी काढतो या. चला मग, तुमचं काय आहे बेत नक्की सांगा. मी केलं आहे मस्तपैकी भात केला आहे पांढरा, त्याला टाकून चटणी टाकून खायचं भात.